अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं, 50 ग्रॅम पनीर, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवरचं पीठ, 2 बटाटे स्वच्छ धुवून घेतले, कोथिंबीर आणि लसूणच्या पाकळ्या 6 ते 7 आणि 1 इंच आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ, चाट मसाला, हळद, गरम मसाला, लाल तिखट, जिरं, चिली फ्लेक्स, टूथपिक, धने पावडर आणि आवश्यकतेनुसार पाणी आणि तेल. एक भांडं घेतलं आहे मी, त्याच्यात पाणी घातलं आहे. हा बटाटा घेतला आहे मी स्वच्छ धुवून, याचे साले काढायचे नाही. एक किसणी घेतली आहे, ह्या किसणीने आपल्याला गोल गोल चकत्या करायच्या आहे, जसं आपण वेफर्स बनवतो तसं. तुम्ही पाहू शकता असे गोल गोल चकत्या, अशा गोल गोल चकत्या करायच्या जसं आपण वेफर्सला बनवतो. शक्यतो हे पाण्यातच ठेवायचं, नाही तर मग हे बटाटे आपले काळे होतील. आपण अशाच पद्धतीने सगळे बटाटे आपण करून घेऊया. शक्यतो गारच पाणी घ्यायचं आहे. बघा आपले बटाटे असे छान चकत्या झाल्या गोल गोल, बघू शकता तुम्ही. अशाच गोल गोल जशा तुम्हाला आकार पाहिजे तसं पण करू शकता. ह्या चकत्या आपल्या 10 मिनटं बाजूला ठेवू, झाकण ठेवू, झाकण नाही, 10 मिनटं आपण साईडला ठेवूया बटाटे पाण्यात घालून. मी पनीर घेतलं आहे 50 ग्रॅम, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले असे, किंवा मग क्यूब्स असे छान. मी असा कपडा घेतला आहे कॉटनचा, त्याच्यात आपल्याला बटाट्याच्या गोल ज्या चकत्या केल्या आहेत त्या घालायच्या आहे आणि त्या चांगल्या पाणी त्याचं चांगलं निथरू द्यायचं आहे व्यवस्थित आणि ते आपल्याला पुसून घ्यायचे कोरडं एकदम. अशाच प्रमाणे आपण सगळ्या चकत्या काढून घेऊ, सगळ्या ठेवू आपण कपड्यांवरती.
हे बटाटे मी चांगले पुसून घेतले, तुम्ही बघू शकता. छानपैकी एकदम बटाटे असे कोरडे, एकदम पाणी नसायला पाहिजे बटाट्याला, एकदम कोरडे पुसून घेतले स्वच्छ. याच्यात आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि थोडंसं मीठ. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, याला लावून घ्यायचं आहे बटाट्याच्या चकतीला. असं व्यवस्थित लावल्याने ना आपले बटाटे छान कुरकुरीत होतील. हे बघा लागले आपले बटाटे. एका बाउलमध्ये आपण हे बटाटे काढून घेऊया आणि हे सगळे बटाटे घातले आपण आणि एका साईडला ठेवून देऊ आपण. आलं आणि लसूणची पेस्ट घालूया, चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा तिखट घालूया, लाल मिरची, गरम मसाला घालूया अर्धा चमचा आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर असं भुरभुर थोडंसं ते घेऊन व्यवस्थित पनीरला लावून घेऊया हलक्या हाताने किंवा मग असं टास्क असं केल्याने व्यवस्थित आपला मसाला लागतो पनीरला. तुम्ही पाहू शकता छान चमच्यापेक्षा असं मिक्स केलं ना, थोडं हलवलं बाउलला की आपला पनीर व्यवस्थित लावून झालं. तुम्ही बघू शकता. हे 2 मिनटं आपण साईडला ठेवू. हे झालं आपलं पनीर मॅरिनेट केलं आपण याचं पनीरचं मॅरिनेट करून एका साईडला ठेवलं. आपण एक बटाट्याची चकती घेतली आहे, याच्यात आपल्याला पनीर घालायचं आहे, जे मॅरिनेट केलं पनीरचं ते, आणि हे असं गुंडाळायचं आहे, पूर्ण गोल गोल करायचं आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने त्याला पॅक करायचं.
चला तर मग अशाच पद्धतीने आपण करून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवली. कढई आपली तापली की त्याच्यात आपण तेल घालणार आहोत. आपली कढई तापली आहे, आपण तेल घालूया तळण्यासाठी. हे पहा किती छान दिसतात ते मस्त. तुम्ही पाहू शकता किती छान सुरेख दिसतात ते. आता आपल्याला तेलात घालायचं आहे. आपलं तेल गरम झालंय, तुम्ही पाहू शकता. आता आपण एक एक घालूया. आपलं तेल छान गरम झालंय मस्त. आता आपण मीडियम गॅस करू त्याचा. काळजीपूर्वक घाला. छान मीडियम गॅसवरती एक साईड आपण तळून घेऊ. आपण सुरुवात थोडी मोठ्या गॅसवर केली आहे, फास्ट गॅस. 2 मिनिटं आपण फास्ट गॅसवरती ठेवूया. मधून मधून थोडंसं ना हळूच कणी हलवा त्याला, अशाने ना कढईला ते चिटकणार नाही आपले बटाटे, स्टार्टर आपलं.
हे बघा, आपला रंग खूप छान आला आहे. आता आपण परतून घेऊया. छान गोल्डन गोल्डन आला आहे, एकदम सोनेरी. स्टार्टिंग 2 मिनटं फास्ट गॅस करायचा आणि नंतर मग मीडियम. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. मी 2 मिनटं फास्ट गॅस केला आहे. फास्ट गॅसवरतीच आपल्याला 2 मिनटं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता, अशाच प्रकारे आपल्याला सगळे तळून घ्यायचे. 2 मिनटं फास्ट गॅस आणि नंतर मग मीडियम गॅस. ह्या स्टेजला मीडियम गॅस करायचा आहे. आणि एक बाजू झाली आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण तळून घेणार आहे. बघा, हा पण रंग छान आला आहे गोल्डन आणि व्यवस्थित झाले. आता हे आपले 1 मिनटं 2 मिनटं आपल्याला मीडियम गॅस घ्यायचा आहे. फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस केला तर काळपटपणा येईल. एक वाटी घेतली मी, चाट मसाला घेतला 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडी हळद पाव चमचा, चिली फ्लेक्स, धने जिरे मी थोडे भाजून घेतले 1 चमचा, थोडं मीठ चवीनुसार. हे आपण मिक्स करून घेऊया.
आता आपण स्टार्टर घालूया. हे जे तळून घेतले आपण बटाटा आणि पनीर, एका बाउलमध्ये मी ते स्टार्टर घातले. आता याच्यात मी जो आपण मसाला केला होता तो घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, किंवा मग चाट मसाला तुम्ही जास्त घालू शकता, त्याने छान चव येते. याच्यावरतून आपण कोथिंबीर घालूया. एकदम भन्नाट दिसते मस्त. आणि टास करूया, असं मिक्स करूया, म्हणजे सगळा मसाला आपला पूर्ण याला स्टार्टरला लागेल. पूर्ण मसाला आपला स्टार्टरला लागेल. आपण याच्यात तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपले स्टार्टर खूप छान कुरकुरीत झाले आणि गोल्डन रंग आला आहे मस्त सुरेख, तुम्ही बघू शकतात. आणि क्रिस्पी झाले छान, हे बघा, बघू शकता. असा आवाज पण मस्त येतोय, खायला पण छान आहे. लहान मुलांना देत असेल तर तिखट थोडं कमी घाला. आपले हे स्टार्टर इतके सुंदर झाले, खायला पण छान स्वादिष्ट झाले आणि दिसायला पण सुरेख आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार चाट मसाला असं तुम्ही घालू शकता. आपला हा कुरकुरीत बटाटा आणि पनीर अशी ही रेसिपी, ही डिश तुम्ही चहाच्या वेळी किंवा स्नॅक्स म्हणून किंवा जेवणाच्या एका साईडला पण ठेवू शकता.